मॅट्रिमोनियल साईटवरून तहसीलदार असल्याचं सांगितलं, तरुणीला ओढलं जाळ्यात, जळगाव हादरलं. जळगाव मॅट्रिमोनियल साईटवरून तहसीलदार असल्याचे भासवत जळगावच्या धरणगावमधील तरुणाकडून महिलांची लाखोंची फसवणूक झाली आहे. मॅट्रिमोनियल साईटवरून हाय प्रोफाईल विधवा, घटस्फोटित महिलांशी संपर्क करून लग्नाबाबत चर्चा करायचा. राज्यात निनाद कापुरे विरुद्ध अनेक ठिकाणी फसवणुकीचे गुन्हे दाखल आहेत. फसवणूक झालेल्या महिलांची जळगाव जिल्हा पोलीस अधीक्षकांकडे तक्रार केली आहे. जळगाव जिल्ह्यातील धरणगाव येथील एका तरुणाने मॅट्रिमोनियल साईटवरून तहसीलदार, नायब तहसीलदार असल्याचे भासवत अनेक महिलांची लाखोंची फसवणूक केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. निनाद विनय कापुरे असं फसवणूक करणाऱ्या तरुणाचे नाव आहे. निनाद कापुरे याने मॅट्रिमोनियल साईटवर प्रीमियम अकाउंट घेऊन त्यावर तहसीलदार असल्याची खोटी प्रोफाईल टाकून विवाहासाठी हाय प्रोफाईल महिलांशी संपर्क करायचा आणि यात प्रामुख्याने विधवा, घटस्फोटित, उच्च पदावर असलेल्या महिलांना टार्गेट करून त्यांचा विश्वास संपादन करून त्यांच्याकडून लाखो लुबाडायचा. एवढंच नाही तर तहसीलदार असल्याने नोकरी लावून देण्याच्या बहाण्यानेही महिलांची आर्थिक फसवणूक करायचा. याबाबत राज्यात अनेक ठिकाणी निनाद कापुरे यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आले आहेत. जळगाव पोलीस अधीक्षकांकडे तक्रार देण्यासाठी आलेल्या तरुणीची लग्नाच्या नावाने सात लाखात तर दुसऱ्या महिलेच्या मुलीला लग्नासह पुणे ससून रुग्णालयात नोकरीला लावून देण्याच्या निमित्ताने आठ लाखात गंडवले आहे. दरम्यान फसवणूक झालेल्या महिलांनी जळगाव जिल्हा पोलीस अधीक्षकांकडे याबाबत तक्रार केली असून या तक्रारीवर जळगावमध्येही निनाद कापुरे याच्याविरुद्ध गुन्हा दाखल होणार का याकडे सर्वांचे लक्ष लागून असून पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी यांनी नागरिकांनी विवाह संकेतस्थळावरील प्रोफाईलवर विश्वास न ठेवता प्रत्यक्ष खात्री करावी असे आवाहन केले आहे. दरम्यान अशी प्रकरणं फक्त जळगावपुरती मर्यादित नाहीत तर ट्रेंड देशभरात ऑनलाईन विवाह संकेतस्थळी आर्थिक फसवणुकीचे गुन्हे वाढत आहेत. उच्च पदावर असल्याचे भासून महिलांकडून आर्थिक लूट हे लक्षात घेण्याजोगा सामाजिक चिंतेचा मुद्दा आहे. अशा तक्रार दाखल झाल्याने पोलीस प्रशासनाचे सर्व स्वीकार्य प्रोफाईलची खात्री करून मगच व्यवहार करावा, अन्यथा अशा घटना दिवसेंदिवस वाढणार आहेत. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या Star T V nine चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star T V nine, Jalgaon.